Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्राईम न्यूज चॅनेलचे संपादक अभिजित शिंदे यांचे वडील पारे गावचे ज्येष्ठ नागरिक कैलासवासी राजाराम दादू शिंदे अण्णा यांचे वृद्धापकाळाने दुःखद निधन झाले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रक्षा विसर्जन विधी उद्या गुरुवार दिनांक दहा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता पारे येथे होणार आहे. शोकाकुल जिओ मराठी मित्रपरिवार, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ दहा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील विधान भवनात दाखल झाले आहेत. माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांनी यावेळी अनेक मंत्र्यांची भेट घेतली आहे. मतदारसंघातील अनेक विषयांवर विधान भवनात चर्चा देखील करण्यात आली आहे. विधान भवनातील नेत्यांसोबतच्या चर्चेचे फोटो वैभव पाटील यांनी सोशल मीडियात पोस्ट केलेत. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील हे सध्या मुंबईत असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत बैठका सुरू झाल्या आहेत. त्यानुसार माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि वैभव पाटील यांनी यावेळी अनेक मंत्र्यांची भेट घेतल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठका अतिशय महत्त्वपूर्ण मानल्या जात आहेत. यावेळी माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील विधान भवनात दाखल झाले आहेत. यावेळी मतदारसंघातील अनेक विषयांवर संबंधित मंत्र्यांसोबत विधान भवनात चर्चा देखील करण्यात आली असल्याचे वैभव पाटील यांनी सोशल मीडियातून स्पष्ट केले आहे. त्यानुसार विधान भवनातील नेत्यांसोबतच्या चर्चेचे फोटो वैभव पाटील यांनी सोशल मीडियात पोस्ट केले आहेत.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.